चिंधी बांधते द्रौपदी. रविवारच्या दिवशी मी ट्रेनने चर्चगेटवरून बोरिवलीला चालले होते. सुट्टी असल्यामुळे तुरळक गर्दी होती. दादरच्या गर्दीत एक तृतीयपंथी माझ्या बाजूला येऊन बसला. सवयीने मी मनातल्या मनात नाक मुरडले. खरे तर त्यात त्यांची काहीच चूक नसते. तीही देवाचीच मुले असतात. मी त्याच्याकडे बघितले. सतरा अठरा वर्षांचा असावा. कोवळी मिसरूड नुकतीच फुटत होती. हलक्या नॉयलनची साडी नेसली होती. केसांना चमकीची पिन लावली होती. त्याचा चेहरा दुःखी दिसत होता. एका हाताने तो दुसरा पाय चोळत होता. मी पायाकडे बघितले. पायातून रक्त वाहत होते. मला ते पाहवले नाही. मी म्हटले, अरे पायातून रक्त वाहते आहे, निदान जखम कपड्यांनी बांध तरी. त्याच्याजवळ कपडा नव्हता. मी माझी पर्स उघडून त्यातला पांढरा शुभ्र रुमाल बाहेर काढला. खाली वाकून त्याची जखम बांधून दिली आणि माझ्या कानावर सुरेल स्वर पडले. चिंधी बांधते द्रौपदी हरीच्या पायाला. हे माझ्या लहानपणी ऐकलेले गाणे तो तन्मयतेने गात होता. मी चकित होऊन त्याच्याकडे बघितले आणि म्हणाले, तुला हे गाणे कसे काय येते? त्यावर तो हसून म्हणाला, माझी आई हे गाणे म्हणायची. त्याच्या अवताराकडे एक नजर टाकीत मी म्हटले, कुठे असते तुझी आई? तो उत्तरला, इथेच दादरला राहते. तू कुठे राहतोस? असंच कुठेतरी. का नाही जात आईकडे परत? तेव्हा तो ठाम आवाजात उत्तरला, परतीच्या वाटा आता बंद झाल्यात. मी म्हटले, अरे मी बोलते त्यांच्याशी. तो सांगू लागला, मला आई बाबा आहेत. लहानपणापासूनच काहीतरी कमी आहे हे जाणवत होते. मग मोठेपणी समजायला लागले आणि एक दिवस मी या समाजात राहणे असह्य झाल्याने घर सोडले. बाहेरून बोलावणाऱ्या हाका मला थांबू शकल्या नाहीत. आता कधी आईवडिलांची आठवण येत नाही? हो, येते ना. मी खूपदा घराकडे चक्कर मारतो. आई गॅलरीत उभी असते, ते मला दिसते. एकदा तर भाजी मंडईत मी तिला तिचा स्पर्श व्हावा म्हणून तिला खेटून गेलो होतो. तिने मला ओळखले नाही, कारण माझ्यात खूप बदल झालाय. तिने मला तृतीयपंथी मवाली म्हणत शिव्या घातल्या. मी तिचा स्पर्श अनुभवून आणि आवाज ऐकून इतका खुश झालो होतो. त्या रात्री मला कित्येक दिवसांनी गाढ झोप लागली होती.
आता परत जा, मी तुला घेऊन जाते. असं वाळवटासारखे आयुष्य नको जगूस रे, मी त्याला म्हणाले. माझी पट्टी बांधून झाली होती. काय बोलावे हे न सुचून तो म्हणाला, तुमचा चांगला रुमाल खराब झाला. मी म्हटले, रुमालाचे जाऊ दे, जखम मोठी आहे, ती आधी डॉक्टरांना दाखव. इतक्यात कुठले तरी स्टेशन आले. तो धाडकन उडी मारून स्टेशनवर उतरला आणि मला म्हणाला, आई येतो ग, तुझी आठवण म्हणून तुझा रुमाल माझ्याजवळ राहू दे. मला काही समजायच्या आधीच गाडीने स्टेशन सोडले होते. त्याचा कोवळा हात कितीतरी वेळ माझ्यासाठी हलत होता. कोणत्या रूढी परंपरेमध्ये आपण अशा जिवंत माणसांना समाजाबाहेर टाकतो? अर्धनारी नटेश्वरालाही देव मानणाऱ्या आपल्या संस्कृतीला हे कसे मानवते? आजही मी ट्रेनमधून प्रवास करताना माझी नजर भिरभिरत असते माझे क्षणिक ऋणानुबंध असलेल्या माझ्या मुलासाठी. तो मला पुन्हा भेटेल असे वाटते. मी त्याच्या भळभळत्या जखमेवर एक चिंधी बांधली होती, पण या असंख्य तृतीयपंथीयांच्या भळभळत्या जखमेवर कोणते समाजपुरुष चिंधी बांधणार आहे? तुम्हाला हे कथावाचन आवडल्यास चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि अशाच अनेक कथा वाचन ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.